नमस्कार, Gauraais Food Recipe आपले खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय पिठलं. घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा पटकन काहीतरी बनवायचं असेल तर असे हे मस्त चमचमीत पिठलं जरूर ट्राय करा. पिठलं म्हटलं की प्रत्येकाचा आवडता पदार्थ आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बनवले जाते. पिठल्याचं एक असंही वैशिष्ट्य आहे की ह्याच्याबरोबर फक्त भात खाल्ला तरीही ते खूप सुंदर लागतं किंवा भाकरीबरोबर खाल्लं तरीही छान लागतं किंवा चपातीबरोबर खाल्लं तरीही छान लागतं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला छोटीशी बेल आहे तीसुद्धा प्रेस करा, कारण अशाच नवनवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर हे बघा, साहित्यामध्ये मी घेतलं आहे लसूण, हिरवी मिरची, मीठ आणि जिरं. आता हे आपल्याला खलबत्त्यात घालून घ्यायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला हे थोडंसं जाडसर असं आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि त्यासाठी लागणारे आपण दुसरं साहित्य म्हणजे घेतलं आहे आपण कांदा. कांदा एक मोठा कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि ही जाडशी आपण पेस्ट तयार केलेली आहे ती. आणि आता आपण घेणार आहोत एक वाटी बेसन, चण्याचं पीठ आपण घेत ते घेतलेलं आहे. ते आता दुसऱ्या वाटीमध्ये मी बा शिफ्ट करून घेते, कारण की ह्याच्यात आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे. तर आता एक वाटीने आपण बेसन घेतलं आहे तर त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर हे बघा, आता ह्याच्यात घालून घेऊया आणि ह्या पिठाच्या सगळ्या गुठळ्या आपण मोडून घेऊया. अशी पातळ अशीच आपली पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे चमच्याने छान असं मी त्या पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्याच्यात अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. सतत असा फिरवत राहा म्हणजे गुठळ्या मोडल्या जातील. आणि आता आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल गरम ठेवलेलं आहे. तेल आपण थोडंसं जास्तच घेतलेलं आहे, कारण की पिठल्याला जेवढं जास्त तेल असेल तेवढं छान होतात. आता हा बारीक कापलेला कांदा आपण तेलात घालून छान असा परतून घेतो आहे. कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर हे बघा, कांदा छान असा आपण नरम होण्यासाठी ठेवला आहे आणि छान नरम झाला की आपण जो मिरचीचा आपण पेस्ट तयार केली जाडसर ती आपल्याला त्याच्यात घालायची आहे आणि ती छान आपल्याला परतून घ्यायची आहे त्याच्यामध्येच. कांदा इतपत परता की तो कच्चा राहता कामा नये, फक्त असा नरम होईपर्यंतच आपल्याला कांदा परतायचा आहे. आणि त्यानंतर बघा, मी ही मिरची पेस्ट घातली त्याच्यात, मिरची, लसूण, जिरा आणि छान त्यांना आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालं की त्याच्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे. हा अर्धा चमचा मी हळद घातली आहे. आता ही हळद आपल्याला मिनिटभर परतायची आहे. हे बघा, गॅसचा फ्लेम मी स्लो ठेवलेला आहे, कारण की हळद घातली तर ती करपू नये म्हणून. आणि त्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालूनही आपल्याला एक मिनिटभर छान परतायचं आहे. आणि त्यानंतर आपण थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली तर आपल्या बेसनाला खूप छान अशी टेस्ट येते. आमच्याकडे आम्ही त्याला बेसनही म्हणतो किंवा पिठलंही म्हणतो.
आता ह्याला स्लो फ्लेमवर दोन मिनटं आपण छान परतून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यात पाणी घालणार आहोत. आता ज्या वाटीने आपण बेसन मोजलेलं त्याच वाटीने आपण पाणी घालणार आहोत. आधी आपण एक वाटी पाणी घातलेलं आहे, आता ह्याच्यात आपण दोन वाट्या पाणी घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक छान अशी दणदळून उकळी काढून घेऊया. तर हे बघा, झाकण ठेवलं मी आणि उकळी खूप अशी व्यवस्थित उकळी आली पाहिजे, जशी मी तुम्हाला दाखवली त्या प्रकारे. आणि ही उकळी आल्यानंतर आपण जे बेसन आपण मिक्स केलेलं आहे ते आपण त्याच्यात घालून घेणार आहोत. एक साईडने घालायचं आणि एक साईडने मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे कसं आहे की बेसनाच्या अशा गुठळ्या होणार नाहीत, त्यामुळे दोन्ही प्रोसेस एका ॲट अ टाईम चालू ठेवायचे आहेत. आता ह्या वेळेला मी गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. स्लो फ्लेमवर आपण आधी हे पीठ घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे. आणि तुम्हाला आणखीन थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी घाला. आता हे थोडं घट्ट झालं आहे त्यामुळे मी पाववाटी पाणी घातलेलं आहे आणि छान आता मिक्स करून घेऊया ह्याला. आणि गॅसची फ्लेम मी आता हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला आता ह्याला छान असं मिक्स करून घेतल्यानंतर छान शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पिठलं थोडंसं मी मीडियमच ठेवलेलं आहे, घट्टही केलेलं नाही किंवा पातळही केलेलं नाही आहे, कारण की आपण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर दोघांबरोबर हे खाऊ शकतो. आता झाकण ठेवून मी कमीत कमी पाच मिनटं असं शिजत ठेवलं होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं शिजत आलं आहे, पण अजूनही व्यवस्थित शिजलं नाही, त्यामुळे मी आणखीन थोडंसं ठेवणार आहे. तर हे बघा छान जसं शिजतं आहे तसं तसं त्याचा रंग बदलत चालला आहे. तर तुम्ही बघू शकता छान आपलं पिठलं तयार झालेलं आहे एकदम. आता मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि पिठलंही छान शिजत आलेलं आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर घालून घेतली आहे. छान सुगंधही सुटलेला आहे ह्याचा. आता ह्याच्यावर मी थोडंसं आणखीन तेलही घालून घेतलं आहे, कारण की तेल तुम्ही घात वरून घातलं कच्चं तर खूप छान टेस्ट येते ह्याला. त्यामुळे थोडंसं मी तेल घातलं आहे एक पळीभर आणि छान आता मिक्स करून घेऊया. आता आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करूया. तर हे बघा किती छान व सुंदर असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. पिठल्यासोबत आपण वाफाळलेला भात घेतला आहे आणि पिठल्याचा सुगंध अगदी मस्त असा सुटलेला आहे. आणि आता हे पिठलं आपण जेव्हा आपण खायला घेतो त्यावर आपण तेल घालायचं. खरं तर ह्याच्यावर शेंगदाण्याचं तेल घालतात. प्युअर शेंगदाण्याचं तेल घातलं तर बेसनाची किंवा पिठल्याची रंगत खूप वाढते. पिठल्यासोबत वाफाळलेला भात आणि बाजरीची भाकरी. पिठल्याची रेसिपी तुम्हाला आवडली तर कमेंट जरूर करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चला तर भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.